नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शिवसेना विरुद्ध शिवसेना, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशी ज्या ठिकाणी लढत होते आहे, अशा लढतीचा मॅप आणि अशा लढतीमध्ये कोण कोण उमेदवार एकमेकांच्या विरोधात लढतायत आणि कोण निवडून येऊ शकतं याचा एक अंदाज थोडक्यात घेऊयात. आणि या वर्चस्वाच्या लढाईत एकनाथ शिंदे हे वरचढ ठरतील की उद्धव ठाकरे हे वरचढ ठरतील आणि आपली शिवसेना आपल्या ताब्यात ठेवतील हे बघण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली आणि त्या ठिकाणाहून जे उमेदवार देण्यात आले त्या उमेदवारांमध्ये हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, मावळ, हातकणंगले आणि नाशिक तसेच कल्याण, त्याचबरोबर मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य या लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होती आहे. आणि या लढतीमध्ये मुंबई ठाणे या लढती सोडता कल्याण, नाशिक, याचबरोबर हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, मावळ आणि हातकणंगले या मतदारसंघांमध्ये एकमेकांच्या विरोधात कोण उमेदवार आहेत, शिवसेना विरुद्ध शिवसेना, शिंदे गटाचा उमेदवार कोण आहे आणि ठाकरे गटाचा उमेदवार कोण आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर सुरू करूयात, बघूयात. तर महाराष्ट्रामध्ये 21 जागा उद्धव ठाकरे यांची शिवसेना लढते आहे. 48 जागांपैकी 21 जागांवरती उद्धव ठाकरे यांनी आपले उमेदवार हे रणांगणात उतरवलेले आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये आहेत आणि प्रचंड मोठ्या वाटाघाटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 15 जागा देण्यात आलेल्या आहेत. 15 जागांवरती एकनाथ शिंदे यांचे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर मंडळी, सुरुवात करूयात कल्याणपासनं. कल्याणमध्ये एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे रणांगणामध्ये आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून वैशाली दरेकर या रणांगणामध्ये आहेत. तर मंडळी, कल्याणची ही लढाई वैशाली दरेकर विरुद्ध श्रीकांत शिंदे अशी आता होणार आहे. तर कल्याणमधली ही फाईट निश्चितच सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी फाईट ठरणार आहे.
तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे नाशिक. नाशिकमधनं राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे हे उमेदवार एकमेकांच्या विरोधात आहेत. राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं मिळालेली आहे, तर हेमंत गोडसे यांना उमेदवारी ही एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं मिळालेली आहे. आता युतीचा धर्म पाळत छगन भुजबळ यांनी हेमंत गोडसे यांचं काम करणं अपेक्षित आहे, परंतु या ठिकाणी छगन भुजबळ नेमकं काम कुणाचं करतायत, हेमंत गोडसेंचं करतायत की राजाभाऊ वाजेंचं करतायत, हा संशोधनाचा विषय झालेला आहे. आणि त्यामुळे नाशिकची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक होऊन गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे राजाभाऊ वाजे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं रणांगणामध्ये आहेत, तर हेमंत गोडसे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं रणांगणामध्ये उतरलेले आहेत. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे यांना उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, तर भाऊसाहेब वाकचौरे हे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं ही निवडणूक लढत आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक लढता आहेत भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे. अटीतटीचा हा सामना होण्याची शक्यता शिर्डीमधनं वर्तवली जाते आहे. तर मंडळी, हा पुढचा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. संपूर्ण महाराष्ट्रासह देशभराचं लक्ष लागलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील अशी तिरंगी लढत झालेली आहे. इम्तियाज जलील हे 2019चे विद्यमान खासदार आहेत, विजेते आहेत. चंद्रकांत खैरे हे शिवसेनेकडनं पराभूत झालेले आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं आता संदीपान भुमरे यांना रिंगणात उतरवण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरे आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार हे चंद्रकांत खैरे आहेत. इम्तियाज जलील हे MIM कडनं ही निवडणूक लढतायत आणि निश्चितच इम्तियाज जलील हे 2019ला खैरेंना पराजित करून छत्रपती संभाजीनगरमध्ये विजयी झालेले होते आणि आता या निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल कुणाकडे जातोय हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे तसेच भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार असल्याचं आपण पाहिलेलं आहे. सदाशिव लोखंडे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं लढतात, तर भाऊसाहेब वाकचौरे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं लढतात. त्यांना उत्कर्षा रूपवते या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार टक्करमध्ये असणार आहेत.
तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे मावळ लोकसभा मतदारसंघ. संजोग वाघिरे वर्सेस श्रीरंग बारणे असा दुरंगी सामना हा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये रंगतोय. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे हे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत, तर संजोग वाघिरे पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. मावळची लढाई अत्यंत महत्त्वाची आहे. 2019ला श्रीरंग बारणे यांनी मावळमधनं अजित पवार यांच्या सुपुत्र पार्थ पवार यांचा पराभव केलेला होता आणि 2024च्या या निवडणुकीसाठी अजित पवार खुद्द श्रीरंग बारणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे मावळ लोकसभा मतदारसंघात. श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघिरे, शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी सरळ लढत ही मावळ लोकसभा मतदारसंघामधनं 2024ला होती आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. धैर्यशील माने यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता आणि सत्यजित पाटील सरुडकर हे नवीन उमेदवार सध्या 2024 लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांच्या वतीने रणांगणात उतरवण्यात आलेले आहेत. धैर्यशील माने हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत, तर सत्यजित पाटील हे उद्धव ठाकरे यांच्याकडनं ही निवडणूक 2024 लोकसभा निवडणूक लढतात. राजू शेट्टी हे देखील या लोकसभा मतदारसंघाचे पूर्वाश्रमीचे खासदार राहिलेले आहेत आणि ते पुन्हा एकदा या रिंगणात उतरलेले आहेत. राजू शेट्टी वर्सेस धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील सरुडकर अशी लढाई ही हातकणंगले मतदारसंघामध्ये 2024 लोकसभा मतदानामध्ये पार पडतीये. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली मतदारसंघ. हिंगोलीमधनं बाबूराव कोहळीकर हे आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं ही निवडणूक लढतात. बाबूराव कोहळीकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं ही निवडणूक लढतात, तर नागेश पाटील आष्टीकर हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं ही निवडणूक लढतात. हिंगोलीमध्ये शिवसेना वर्सेस शिवसेना असा दुरंगी सामना बघायला मिळणार आहे. तर मंडळी, बाबूराव कोहळीकर वर्सेस नागेश पाटील आष्टीकर हे हिंगोली लोकसभा मतदारसंघामधनं ही लोकसभेची निवडणूक लढत आहेत. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. राजश्री पाटील वर्सेस संजय देशमुख हे दोन उमेदवार रिंगणामध्ये आहेत. संजय देशमुख यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं उतरवण्यात आलेलं आहे, तर राजश्री पाटील या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं ही निवडणूक लढतायत. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. प्रतापराव जाधव यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत ते आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं देण्यात आलेली आहे. नरेंद्र खेडेकर हे नवीन उमेदवार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं बुलढाण्यामध्ये उतरवण्यात आलेले आहेत. प्रतापराव जाधव वर्सेस नरेंद्र खेडेकर, शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये रंगतोय. मंडळी, अत्यंत मोठी चुरस रविकांत तुपकर यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये भरलेली आहे. शेतकरी नेते असलेले रविकांत तुपकर अगदी मोठ्या संख्येने आपले शक्ती प्रदर्शन बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी केलेलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडलेलं आहे आणि रविकांत तुपकर हे नरेंद्र खेडेकर आणि प्रताप जाधव यांना मोठी टक्कर देणार असं आता बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील नागरिक तसेच मतदार आणि काही पत्रकार मित्रांच्या वतीने सांगण्यात येत आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ, वाशिम, हिंगोली, हातकणंगले, मावळ, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर नाशिक, कल्याण हे मतदारसंघ आहेत. 15 जागा एकनाथ शिंदे लढतायत तर 21 जागा उद्धव ठाकरे लढतायत आणि या लढतीमध्ये वर्चस्वाची ही लढाई होणार आहे. उद्धव ठाकरे यांना ही लढाई जिंकणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील राहणार आहेत. अस्तित्वाची ही लढाई होऊन बसलेली आहे आणि आता एकनाथ शिंदे यांनी आपल्या या लढाईमध्ये आपले खंदे उमेदवार हे रणांगणात उतरवलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या अस्तित्वाची ही लढाई म्हणून सध्या महाराष्ट्रभर चर्चेली जाते आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढतीमध्ये कुणाच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा विजय होईल हे कमेंट करून आवर्जून कळवा. धन्यवाद.